नमस्कार, जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धमचक्र प्रवर्तन दिनानिमित्त गरजूंना दिला मदतीचा हात. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धमचक्र प्रवर्तन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार मान्य जीवन कदम यांच्या हस्ते अर्पण करून गरजूंना मान्य सुशांत सिद्धगणेश यांच्या हस्ते 15 किट वाटप करून साजरा करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गरजू कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप करण्यात येत असून आजचा 187 दिवस आहे. तर आजपर्यंत 3235 कुटुंबांना अन्नधान्य वाटप केले आहे. वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, प्रबंध कुष्ठरोग निर्मूलन व पुनर्वसन संस्था कामठा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्था उदगीर, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व हितचिंतक दानशूर यांच्या सहकार्याने व मिलिंद रोकडे, जीवन कदम, सुरेश चौधरी, विकास बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे वितरण करण्यात येत आहे. या उपक्रमावेळी अनिल सरतापे, बाजीराव साबळे, बाळासाहेब राऊत, धनाजी भालेकर, कमलेश कदम, महादेव गायकवाड, विशाल जेटीथोर, महादेव कांबळे, ज्ञानेश्वर बनसोडे, सोमनाथ सोनवणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचलन सुकेश ढेपे यांनी तर उपस्थितांचे आभार कृष्णा लोंढे यांनी मानले. तुळजापूर प्रतिनिधी श्री सागर चौगलेसह.
आमची प्रगती झाली. आज जर पाहिलं तर आमची शिक्षणाची, आर्थिक आणि सामाजिक प्रगती झाली ती केवळ केवळ म्हणजे केवळ बाबासाहेबांनी दिलेला धम्मामुळे झालेला आहे. म्हणून आज हा दिवस आम्ही सणासारखा साजरा करतो. परंतु कोविड-19मुळे
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.